Shri Swami Samarth मित्रांनो, मी स्वाती, मी आले ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ मुंबईमधील सगळ्यात मोठ्या मठामध्ये गोवंडी ईस्टला. पूर्ण बघतात ते.
मुलांच्या अभ्यासाचा प्रश्न, मुलांचा कुलदेवी कुलदैवत खूप साऱ्या लोकांना माहीत नाही आहे.
मला खूप आवडतात त्यांचे व्हिडिओ. प्रत्यक्ष मला ताई स्वामींच्या मठामध्ये भेटले. माझं भाग्य तर त्यांचे मिस्टर पण भेटले. मला खूप म्हणजे आनंद वाटला.
Thank
आणि तुमच्या दोघांना मी खरंच सांगते, स्वामींची कृपा आहे तुमच्यावर आणि असंच राहावं आणि असंच तुम्ही पुढे जावं आणि प्रगती करावं, हेच माझ्या डोळ्याने.
कोणती पर्वणी असेल किंवा या प्रश्न सोडवण्याचा जर कोणता एक सुवर्ण कालावधी असेल तर तो आहे अखंड नामजप यज्ञ सप्ताह.
बस एवढंच बोलते me.
thank you thank you so much ताई.
काकू साडीला लागेल,
खूप छान, खूप
श्री स्वामी समर्थ.
हे उचलून ठेवा इथे फोटो.
छान, खूप छान, खूप छान.
श्री स्वामी समर्थ मित्रांनो, मी स्वाती, मी आले ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ मुंबईमधील सगळ्यात मोठ्या मठामध्ये गोवंडी ईस्टला. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला श्री स्वामी समर्थांचं दर्शन होणार आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. चला ह्या मठाचा परिसर बघूया. चला सगळ्यात आधी हातपाय धुवून घेऊया. खूप छान दिलं इथं. बघा, हातपाय धुवून प्रवेश करा असा खूप छान संदेश त्यांनी इथे दिलेला आहे आणि आपण त्याचे पालन करून हातपाय धुवून घेऊया. चला पुढचा पुढचा परिसर बघूया आपण. पदयात्रेची जागा म्हणजे इथं जे भक्त येतात त्यांचे चप्पल वगैरे तुम्ही इथे काढू शकता. म्हणजे एवढा मोठा मोठा आहे, त्यांनी चप्पलसाठी सुद्धा वेगळी जागा केलेली आहे. आणि एंट्रीला हा एंट्री गेट आहे इथं आणि ह्या साईडला वडाचं झाड आहे. म्हणजे खूप जुना आहे हा मठ असं वा- मला तरी वाटतं, कारण की परिसर पण खूप मोठा आहे आणि झाडं ज्या प्रकारे प्र-, प्रमाणे मोठी आहेत त्याप्रमाणे खूप जुना मठ आहे. तिकडे पण तुळशीचं वगैरे असं कुंडन वगैरे केलेलं आहे. तर या आतमध्ये बघूया आपण किती मोठा परिसर आहे. आणि आज गुरुवार असल्यामुळे आज महापूजा आहे मठामध्ये. तर पूजेचा जो टायमिंग आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. तिथे तुम्ही बघू शकता की त्यांनी लिहिलेलं आहे. इकडे खूप छान प्रकारे फुलं ठेवलेत, प्रसाद ठेवलाय, गुलाबाची फुलं आहेत असे फ्रेश फ्रेश.
पुरणपोळी.
हा कसला प्रसाद आहे?
पुरणपोळी.
पुरणपोळी.
हो, हा पुरणपोळीचा प्रसाद आहे.
कसला प्रसाद आहे? पुरणपोळी.
स्वामींना पुरणपोळी खूप आवडते.
पुरणपोळीचा.
तर सगळ्यांना माहितीच असेल की आपल्या महाराजांना पुरणपोळी खूप आवडते, म्हणून आपण नेहमी स्वामींना पुरणपोळीचा नैवेद्य नक्कीच ठेवतो. म्हणून एंट्रीलाच त्यांनी प्रसादामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य ठेवला, पुरणपोळी ठेवल्या प्रसादासाठी. बघू शकता तुम्ही, गरम गरम आहे एकदम छान. आणि त्याचबरोबर तुम्हाला फुलं वगैरे घ्यायची असेल तिथे गुलाबाची फुलं आहेत. चला, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव दिलीप शेवाळे. मी जवळ सहा महिन्यापासून हा स्टॉल इथं लावतो आणि चांगला प्रतिसाद आहे. जसं स्वामी म्हणतात, घेऊ नको मी तुझ्या पाठीशी आहे, तसं स्वामी खरंच सगळ्यांच्या पाठीशी आहे. काय आणि ह्या विभागात हा मठ झाला हे खूप चांगलं झालं, कारण ह्या विभागामध्ये असं एवढं मोठं क्षेत्र नव्हतं, त्याच्यामुळे इथे लोकांना सुद्धा फार फायदा झाला.
नव्हतं. म्हणजे गोवंडीमध्ये मठ असणं खूप मोठी गोष्ट. मग मला माहिती नव्हतं गोवंडीमध्ये मठ आहे, कारण की
मला पण.
आणि ते पण एवढं मोठं.
हा, आणि ते सुद्धा एवढं मोठं आणि खूप
आणि
दादा भाई, मुंबईमधले सगळ्यात मोठं मठ आहे का?
छान.
हो सर, मुंबईमधील सर्वात मोठा आहे.
अरे वा.
तर दादा बोलल्या प्रक दादा बोलल्याप्रमाणे मुंबईमध्ये सगळ्यात मोठं मठ आहे. तर आपण ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवणार आहे आणि तुम्ही ह्या मठामध्ये नक्की व्हिजिट करा, मला तरी असं वाटतं. चला,
चालेल.
मठाचा जो एंट्रीचा जो परिसर आहे बघा, आणि इथे या दाखवा, गोमूत्र शिंपडवावे. नाही, गौमाता ही आपली माता असते, तिला एक देवाचा मान आहे. तर त्याचप्रमाणे इथे लिहिलेला, इथे त्यांनी गोमूत्र शिंपडावे म्हणजे इथे त्यांनी ह्या त्यांच्यामध्ये गौमूत्र ठेवलेलं आहे. आहे इथे गौमूत्र,
आहे.
हा आहे इथे गौमूत्र, हे बघा त्याचप्रमाणे इथे गौमूत्र ठेवलं आहे. चला, आणि परिसर बघा खूप मोठा आहे परिसर. सगळ्यात पहिला आपण सगळा परिसर बघून घेऊया, मगच तुम्हाला स्वामींचं दर्शन घडून आणते. चला, हा एवढा मोठा परिसर आहे, कोणताही कार्यक्रम वगैरे करायचा असेल ना तर खूप मोठा परिसर आहे, खूप छान कार्यक्रम होईल स्वामी. आणि आपलं तुम्हाला माहितीच आहे ना की वीस तारीख आणि सव्वीस तारखेपर्यंत स्वामींची पुण्यतिथी असल्यामुळे प्रत्येक मठामध्ये कार्यक्रम असतात. ठीक आहे, स्वामींचा ह्या मठामध्ये सुद्धा कार्यक्रम आहे बघा. श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी रविवार दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते शनिवारी सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत इथे अखंड नामजप यंत्र प्रहरी सप्ताह सोहळा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही ह्या दिवसामध्ये कधीही स्वामींना भेट देण्यासाठी इथे येऊ शकता. मी ह्या मठाचा ॲड्रेस कॅप्शनमध्ये नक्की देईल. चला पुढे बघूया. मठाचा हा एवढा परिसर पण छान आहे, पण त्याच त्याच बरोबर स्वामींचा जो मठाचा जो आसपासचा जो परिसर आहे ना, एकदम सराउंडिंग जो एरिया आहे ना तो पण खूप छान आहे.
सराउंडिंग.
इथे शौचालय आहेत, टॉयलेट, आणि इथे बघा किती हिरवंगार आहे. म्हणजे मी ना पाच आता मला पाच वाजलेत, मी पाच वाजता इथे आले तर मला खूप थंड वाटतंय. तुम्ही जर दुपारी आलात ना तर तुम्हाला म्हणजे छान वाटेल दुपारचं सुद्धा. पाणी वगैरे भरून ठेवलं एकदम स्वच्छ. खूप मोठा परिसर आहे इथे. स्वामींचा फोटो आहे दाखवतो.
पूजा हवनसाठी इथे.
आणि इथे म्हणजे तुम्हाला जर पूजा वगैरे करायची असेल ना तर तुम्ही इथे नक्की करू शकता, कारण की ते जागा आहे, हे हवन कुंड आहे आणि त्याचबरोबर स्वामींची स्वामींची प्रतिमेचे फोटो इथे लावला आहे बघा. इथे खाली भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि स्वामी नक्की आपल्या पाठीशी असतात. आणि ह्या स्वामींच्या पादुका आहेत, त्यांचं दर्शन होणं खूप खूप भाग्याचं असतं.
चला मग वेळ न घालवता तुम्हाला मी स्वामींचं दर्शन घडवते. या, स्वामींची खूप छान मूर्ती आहे या मंदिरामध्ये. या हवनकुंडाचा जो परिसर आहे ना तो वेगळाच ठेवलाय त्यांनी तिकडे. आणि आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करू. तो परिसर तुम्ही बघितलाच. आता पटकन आपण जाऊन स्वामींचं दर्शन घेऊया. स्वामींचं मूर्तीचं तुम्हाला मी दर्शन घडवून आणते. आता मी आतमध्ये मंदिरामध्ये प्रवेश करते आणि पहिला मी दर्शन घेते, मग मी तुमच्यासोबत बोलते. स्वामींसाठी मी ओटी घेतलेली आहे, नारळ आहे, अगरबत्ती, फुलं. तुम्हाला इथे काय आणायची गरज नाही. मंदिराच्या इन एंट्रीलाच तुम्हाला फुलं आणि स्वामींसाठी ओटी भेटून जाईल. या मंदिरामध्ये प्रवेश करूया आता. आपण जे स्वामींची नित्यसेवा वगैरे करतो त्याचं सारामृत पुस्तक वगैरे असतं, तर ते तुम्हाला मठात भेटून जाईल. ते तुम्हाला मठात भेटून जाईल. तुम्ही मठामध्ये येऊन ते वाचन करू शकता पुस्तकाचं. आणि त्याचबरोबर स्वामींच्या पादुका आहेत, त्याचं सुद्धा दर्शन होतं मग तुम्हाला. गोड आणि खूप निरागस अशी मूर्ती आहे आणि स्वामी आपल्या पाठीशी कायम आहेत. म्हणून स्वामी नेहमी सांगतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. तर स्वामी आपल्या पाठीशी कायम आहेत. स्वामींकडे बघूनच वाटतं. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. तर आता आरतीची तयारी चालू आहे, म्हणून आजकाल सगळी झाडू आणि त्यांचं काम चालू आहे. आणि खूप आता चालू आहे, कारण की साडेसहाची आरती असते गुरुवारीची. आपल्यासोबत मठातले गुरुजी आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलूया. तुमचं नाव काय गुरुजी?
मी सुनील निपाणीकर, राहणारा गोव्याचा.
गोव्यामध्ये राहता तुम्ही?
आता गोव्यातून इथे आलो.
गोव्यातून येता. तुम्ही सेवेत कधीपासून आहात?
मी बारा वर्षापासून, वयाच्या बाराव्या वर्षापासून स्वामींच्या
बारा म्हणजे बारा वर्ष नाही, त्यांच्या वयाच्या बारा वर्षापासून ते स्वामींच्या सेवेत आहेत. स्वामींनी त्यांना सेवेत घेतलंय. खूप मोठी गोष्ट आहे, खूप भाग्य आहे तुमचं.
म्हणजे
खूप खूप खरंच खूप भाग्य आहे.
माझे स्वामी इकडे आहे, चराचरामध्ये स्वामी.
हो, म्हणून चराचरामध्ये स्वामी आहेत. तर स्वामींचा छोटासा एक अनुभव सांगा ना.
मी खूप आजारी होतो आणि मला आई नाही, वडील नाही आणि वहिनी आहे. वहिनीने माझी गावठी तांदळाची पेज करून दिली. वहिनी बोल वहिनीच्या नात्याने ती बोलली, भाऊ खाव. आणि सकाळी उठून मी खाल्लीच नाही, पण सकाळी उठून पेज नंतर भांड्यामधली पेज
बघा, स्वामींचा छोटासा अनुभव त्यांनी त्यांच्या आयुष्यातला सांगितलेला आहे.
आणि माझी आई झाली तेव्हा मी स्वामींवर खूप रुसलो, का मी एवढ्या दिवस महाराजांची सेवा करत होतो, मग माझ्या आईला गुरुवारीच का नेलं? तर महाराजांनी मला साक्षात दर्शन देऊन सांगितलं, तू आई आई का करतोस? एवढं मोठं छत्र तुझ्या डोक्यावर छत्र असताना आईच्या मागे काय लागतो? की मीच तुझी आई, मीच तुझे वडील. म्हणून म्हणून मी एक भजन लिहिलेलं, बोलू ते.
आणि मीच तुझं सगळं. हा हा भजन.
किती किती काळजी स्वामी माझी मजला, माय पित्या परी तू सांभाळितो मजला, तेव्हा कोणी नव्हते माझ्या सोबतीला, तूची आलास माझ्या सोबत.
खूप छान असं स्वामींचं भजन त्यांनी सांगितलेलं आहे. स्वामींचा जो अनुभव आहे तो त्यांनी सांगितला आहे. गुरुजी thank you so much. तर मित्रांनो, स्वामींचं दर्शन कसं झालं मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि स्वामींची मूर्ती तुम्हाला कशी वाटली हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्या मठामध्ये तुम्ही नक्की व्हिजिट करा. आता खूप मोठी आरती आहे, कारण की आज गुरुवार आहे. त्या साईडला आणि ह्या साईडला म्हणजे भक्तांची जी गर्दी आता ती हळूहळू वाढते आहे. पाच वाजता आले तर तेव्हा कोणीच नव्हतं, एक दोन भक्त होते. आता भक्तांची लाईन लागली आहे, बघू शकता तुम्ही, आता भक्तांची लाईन लागली आहे. तर तुम्ही ह्या मठामध्ये नक्की व्हिजिट करा. मी मठाचा टायमिंग आणि मठाचं लोकेशन मी नक्की खाली कॅप्शनमध्ये देईल. तर या अजून दोन तीन भक्तांसोबत आपण थोडं बोलूया. या तर आपल्यासोबत अजून एक भक्त आहेत स्वामींचे, आपण त्यांच्यासोबत बोलूया. आता श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर तुमचा थोडासा अनुभव सांगा ना स्वामींबद्दल.
आपलं नाव? माझं नाव अशोक अशोक सदाशिव होनमाने.
तुमचं नाव?
मी राहायला घाटले गावामध्ये आहे. अनुभव सांगायचा म्हणजे माझा वाढदिवस होता. कमी या गोष्टीला पंचवीस एक वर्ष होत आली, वीस पंचवीस वर्ष होतच आली. माझा वाढदिवस होता आणि आमच्या इकडे चेंबूरला एक मठ आहे, स्वामींचा जुना मठ आहे, प्राचीन मठ आहे. आणि सहज असंच गेलेलो तर तिथे अशोक नावाचीच व्यक्ती मला भेटली आणि ते वयोवृद्ध होते ते काका. ते मला बोलले कुठे आलं? मी म्हणलं इथे काय आहे?
माझा वाढदिवस होता ना, म्हटलं चला जाऊया. म्हणजे माझ्या माझी स्वतःचीच इच्छा अशी झाली की चला जाऊया, पाया पडूया. पाया पडलो तर ते पण अ, ते तिथेच बाजूला राहिलं होतं. ते असतील एक सत्तर पंच्याहत्तरच्या आसपास त्यांचं वय आहे. गेलो, पाया पडलो. अक्षरशः त्यांनी तिथे मी पाया पडलो आणि नंतर त्यांनी मला त्यांच्या घरी घेऊन गेले आणि त्यांनी स्वामींचा फोटो मला दिला. अ, तुझा वाढदिवस आहे ना, तर माझ्याकडून तुला.
गिफ्ट म्हणून. हां.
आणि पहिलीच वेळ होती माझी ती. त्याच्यानंतर असं काय की मी स्वामींच्या ह्याच्यात म्हणजे ते मला एक अनुभवच वेगळा, म्हणजे हेच झाला.
मग
मी परत जायला लागलो. मग पण ते गुरुवारचंच जायचं असं मला माहिती नव्हतं की गुरुवार.
अक्षर
मग मी असं तिकडून गेलो की स्वामींची भेट घ्यायचो, तिकडून गेलो की स्वामींची भेट घ्यायचो. ते मन ओढायचं की जायचं आहे. जात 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 मग ते माहिती की गुरुवारी स्वामींचं ते कसं काय.
मग स्वामींचा अनुभव खूप छान आला.
मग तसं करत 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 मग मी असंच एकदा काय नाही म्हणत असंच की निघून गेलो मी फिरायला म्हणून निघणार होतो असा, पण गेलो मी दिंडोरीला.
अच्छा.
दिंडोरीचा मठ कधी बघितला नव्हता तो, पहिली वेळ. प्रशस्त मठ बघून एकदम मन भारावून गेलं. लांबून लांबून लोक येत आहेत काय? आणि गुरुमाऊलींचं दर्शन झालं तिथे, बरं वाटलं. आणि विषय असा की स्वामींबद्दल जे बोलाल ते कमीच आहे.
हो.
काय म्हणजे एक साक्षात निर्गुण निराकार परमेश्वर जो आहे ना, तो स्वामींमध्ये असा दिसून येतो. का आणि त्यांचा तुम्ही मठात गेला तर तो भाव तुम्हाला
येणार.
भाव येणार म्हणजे ते अंगावरती शहारे येतात की ते तुमच्या जवळ असल्यासारखं तुम्हाला ते तिथे जाणवणार की स्वामी आहेत आणि स्वामी ऐकतायत तुम्हाला, स्वामी बघतायत तुम्हाला.
जाणवणार.
का आणि ज्या काही चिंता असतील, ज्या काही गोष्टी तुमच्या ज्या काही सत्वत असतील, स्वामींच्या चरणी मस्तक ठेवून तुम्ही जर स्वामींना बोललात तर अक्षरशः स्वामी ते ऐकतात आणि त्यात तुमचं समाधान ते होतच.
हो. हो.
स्वामी स्वामी.
तर बघा, स्वामींचा अनुभव खूप छान आहे आणि स्वामींबद्दल बोलताना त्यांच्या डोळ्यामध्ये अक्षरशः पाणी येत आहे, बघू शकता. म्हणजे स्वामींचा खूप छान अनुभव आहे त्यांना. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
औट मात्रा कोटी सूर्य समप्रभा करा, स्वरूप दिगंबर अजानुभाऊ भव्य कायनाथा दिव्य काय कशपे पशूनामुभयादपि गर्दभे कुतया शत्रू पुन्हा प्रतिहरामि काम स्वाहा. या ते शत्रुमुलया अवलंबा सराक्षामा सीतये कुतया शत्रू पुन्हा प्रतिहरामि काम स्वाहा.
प्रसादामध्ये खिचडी केली आहे त्यांनी.
या ते शत्रुराजपत्नी कुजाग्रह
तर असं प्रत्येक गुरुवारी असा महाप्रसाद असतो. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ आणि स्वामींचा मठ कसा वाटला नक्कीच मला सांगा. आणि गुरुवारी, आज गुरुवार आहे आणि गुरुवारी मला महाप्रसाद भेटला आणि आरतीचा योग भेटला. स्वामींचीच कृपा आहे. तर खूप भारी वाटलं आणि प्रसन्न वाटलं मला तरी. तुम्ही सुद्धा नक्की या मठामध्ये या, भेट द्या आणि तुम्ही सुद्धा तुमचं मन प्रसन्न करून घ्या.
व्यालयज्ञ.
हे याचं आहे बालसंस्कार आहे हा मठ आहे इथे.
ही सेवा करत असताना
आणि त्या मठामध्ये आहे ना, म्हणजे तिथे त्या मठामध्ये गेले ना, एकदम असं वाटतं की स्वामी आपल्या जवळ आणि
बोला ना तुम्ही दोन शब्द.
इथे ताई भेटलेले आहेत.
आपण ही सेवा करत असताना
ताई, तुम्ही कुठून?
ताई भेटले तर ताई संगमेश्वरचे आहेत असं मला सांगतात आणि माझे व्हिडिओ पूर्ण बघतात ते.
खूप सारे प्रश्न असतात. मुलांच्या अभ्यासाचा प्रश्न, मुलांच्या लग्नाचा प्रश्न, संततीचा प्रश्न, घराचा प्रश्न, कुलदेवी कुलदैवत खूप साऱ्या लोकांना माहीत नाही आहे.
मला खूप आवडतात त्यांचे व्हिडिओ आणि स्वामींचं टाकतात आणि खूपच मला आवडतात. मला असं वाटतं की आज प्रत्यक्ष मला ताई स्वामींच्या मठामध्ये भेटले. माझं भाग्यच आहे त्यांचे मिस्टर पण भेटले. मला खूप म्हणजे आनंद वाटला की असं
Thank you
कुलदेवी कुलदैवत या संदर्भात प्रश्न, पित्रांचा प्रश्न, पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष, पत्रिका दोष यासारख्या खूप साऱ्या दोषांवरती आपण त्या त्या प्रश्नांच्या मागे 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 आपलं आयुष्य सुरू करतो.
म्हणजे मी बोलू पण शकत नाही की मला इथे भेटतील म्हणून. पण माझ्या मुलाला आणि आज योग कसं काय आलं नाही, मी चेंबूरच्या मठामध्ये जाते आणि मला आज काय प्रत्यक्ष वाटतं की माझी माझी बिल्डिंग बाजूला आहे आणि ह्या मठामध्ये योग येतच नाही यायचा कधी. पण मी आज चेंबूरच्या मठामध्ये गेले आणि स्वामींनी मला इथे बोलून घेतलं.
आणि या प्रश्नांना सोडवण्याची एक कोणती पर्वणी असेल किंवा या प्रश्न सोडवण्याचा जर कोणता एक सुवर्ण कालावधी असेल तर तो आहे अखंड नामजप यज्ञ सप्ताह.
खूप बरं वाटलं. आणि तुमच्या दोघांना मी खरंच सांगते, स्वामींची कृपा आहे तुमच्यावर आणि असंच राहावं आणि असंच तुम्ही पुढे जावं आणि प्रगती करावं हेच माझ्या डोळ्याने. बस एवढंच बोलते me.
thank you thank you so much ताई.
काकू साडीला
श्री
खूप खूप छान,
लागेल
स्वामी समर्थ.
खूप छान, खूप छान, खूप छान,
हे उचलून ठेवा इथे कुठे.
Shri Swami Samarth.
Thank you so much. खूप चांगले.
खूप छान. परत भेटा मठामध्ये योग आला तर स्वामींच्या.
नक्की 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 नक्की.
नक्की नक्की हो.
हो.
ती पर्वणी कोणती असेल तर अखंड नामजप यज्ञ सप्ताह.
तर बघितलं मित्रांनो, इकडे आपले सबस्क्रायबर पण भेटलेले आहेत आणि त्यांना खूप छान वाटतं.
येत्या स्वामी महाराजांची पुण्यतिथी जी आहे सव्वीस एप्रिलला, त्या दिवसापर्यंत हा सप्ताह अखंड नामजप यज्ञ सप्ताह असणार आहे.
आणि आपली फॅमिली म्हणजे श्री स्वामी समर्थांचे भक्त म्हणजे आपली फॅमिली भेटली आपल्याला, खूप छान वाटतंय. आणि माझे व्हिडिओज एवढे लोक प्रेमाने बघतात ते, thank you so much तुम्हाला सगळ्यांना.
त्याच्यामध्ये प्रहर सेवा आहे.
असेच नवीन नवीन मठाचे व्हिडिओ मी नक्की देत जाईल.
आता जे जुने सेवेकरी आहेत, जे जुने
Thank you.